बिल्डिंग एवढी सजली आहे, तर ह्या डॉक्टर कम म्हणजे किती चांगला असेल.
हा. आहे, चांगलेच आहे. डॉक्टर साहेबाला आवाज देऊन देतो. डॉक्टर साहेब.
आवाज द्या मग.
ओ प्रकाशजी डॉक्टर साहेब.
अरे कोण?
अजी आम्ही पेशंट आहो बाबा.
नमस्कार.
नमस्कार जी, नमस्कार नमस्कार.
कोण?
डॉक्टर साहेब.
हा.
8 दिवस झाले मी बाहेर होतो.
अच्छा.
माझी पत्नी प्रकृतीमुळे बिघाड आलेला आहे आणि म्हणून तिच्या उपचाराकरिता तुमच्याकडे आलो.
हा. हा. बिघाड म्हणजे कोणता प्रॉब्लेम झाला?
मंजुळा, ये मंजुळा, ये सांग डॉक्टर साहेबाला.
डॉक्टर साहेब.
जी.
काय सांगू जी तुम्हाला?
कोण?
15 दिवस झाले.
15 दिवस झाले?
होती अशी थंडी लागून ताप येते.
हा.
आणि सर्दी खोकला तर लईच आहे.
सर्दी खोकला येते?
हो हो.
आणि ताप पण येते?
ताप पण येते.
काऊन? पण झालं काय तुम्हाला?
अशा उलट्या पण येते.
हा, उलटी संडास.
हो ना.
काय सांगा?
असं छात्यामध्ये कसं तरी वाटते.
छात्यामध्ये कसं तरी वाटते?
हो ती.
पाहू द्या तुमचा हात. बापरे, टेम्परेचर तर लई वाढलं तुमचं. काऊन काय झालं तुम्हाला? मला माहीत होऊन गेला. मोठे चांगले सांगून राहिले, उलटी संडास आहे ना? उलटी संडास म्हणता?
हा, काऊन?
उलटी संडास.
उलटी आणि संडास.
उलटी आणि संडास म्हणजे मलाही विचार पडला, हाव डॉक्टर, पण मलाही विचार पडला उलटी आणि संडास, उलटी आणि संडास म्हणजे मी समजलो, म्हणजे खाली मुंडकं वरत.
तसं नाही जी.
हा, कसं तर?
उलट्या येतात.
अच्छा अच्छा, त्याला वांद्या म्हणतात मराठीमध्ये.
काय?
मराठीमध्ये वांदी म्हणजे कोरड्या उलट्या येतात.
वान असं आहे का?
मला तुम्हाला वाटला का उलटी आणि संडास, उलटी आणि संडास, मला असं वाटलं का उलटी.
नाही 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 नाही, तसं नाही. पण साहेब, असं का होत असेल?
असं का होतं सर? तुमचे पती कुठे गेले?
आहेत का त्या बाजूला?
आहे का?
हा हा.
जी साहेब.
बोला डॉक्टर साहेब, बोला.
तुम्हाला एवढंसा उपाय ना समजला?
कोणता जी?
तुमच्या मी इंजेक्शन तर देतो, ताप वगैरे उतरून जाईल, पण संडास उलटी नाही का?
हा. हा. हा.
उलटी म्हणजे संडास जास्त म्हणते, कमीत कमी 2-4 दिवस झाले म्हणते संडास का जाऊन आलो म्हणते, थांबायला काही खाल्लं नाही म्हणजे काही उपाय केला नाही म्हणते तुमची पत्नी.
हा. हा.
तर माझं म्हणणं ऐकता का?
सांगा ना.
हा, गोळ्यानं काही संडास बसत नाही, किती काही गोळ्या चारा तर संडास बसणार नाही.
सांगा सांगा.
तर तुम्ही एक उपाय, घरगुती उपाय ना केला का?
हो हो, सांगा, तुम्ही सांगा उपाय कोणता आहे?
घरगुती उपाय ना केला का? मी सांगतो तसं करा आणि घरी जा तसंच करा.
मला सांगा, जेव्हा रेल्वेचे इंजन चालते, बरोबर आहे, रेल्वेचे इंजन चालते तर लाल कपडा दाखवता बरोबर इंजन थांबते, थांबते ना?
बरोबर बरोबर.
म्हणजे लाल कपडा दाखवला त्या इंजनले तर इंजन थांबते. तर मले म्हणा, तुम्हाला साधं उदाहरण समजलं का? अरे एखादा लाल कपडा घेऊन घेत्या आणि तुमच्या घरवाल्याच्या मागं बांधून देत्या का?
तर मा बायकोला का इंजन समजून राहिला का डॉक्टर साहेब तुम्ही? रेल्वेचे इंजन होय म्हणता?
नाही समजणार का तुमचं? मी गोळ्या दिल्या आहे, एक काम करा, हे मजाकबाजी दोस्ता या ना, खाली मजाकबाजी केली, गोळ्या वगैरे दिल्या तुमच्या घरवाले, बरोबर टाइमशीर घेऊन घ्या.
हा, अच्छा अच्छा, हा हा, बरं बरं, हा बरं. डॉक्टर साहेब, तुमचे कार्य सुरू होते ना?
हा, आज आमचे कार्य संपले, तुम्ही गेले नाही का?
नाही ना, मी तुमच्या घरच्या कार्यक्रमाला येऊ शकलो नाही, माफ करा.
अरे बाबा, पत्रिका देऊन तुम्ही येऊ शकले नाही
माझे भजनाचे प्रोग्राम होते म्हणून माफ
म्हणून तर मी तुम्हाला असं उलट सीधं बोलून राहिलो. मी म्हटलं एवढा जवळचा मित्र माझा माणूस आणि माझ्या घरच्या कार्यक्रमाला येऊ शकले म्हणजे हजर राहू शकले नाही.
नाही तरी माफ करा.
हा,
तुमच्या वहिनीला घेऊन घरी एकदा नक्की हे मंजुळा, ये इकडे, येतो 2-4 दिवसात येतो.
कधी येणार? कधी येणार? लवकर या.
हो हो हो, नमस्कार नमस्कार.
ठीक आहे, नमस्कार.
मंजुळा,
काय म्हणाले?
आता डॉक्टर साहेबांकडून औषध पाणी गेली.
हा
आपले बाबाचे सेवकच आहेत, मार्गात आहेत आणि बरोबर ट्रीटमेंट करतात ते.
हा ना, बरोबर आहे. हा ना, हो
पण मंजुळा, आता तू औषध पाणी बरोबर घे आणि चाल घराकडे चाल.
हा हा, ठीक आहे, चला.
मंजुळा, 8 दिवस झाले पुस्तका विकल्या नाही ग.
काय म्हणाले? हा,
तू बाजारात जा, तुला बरं.
मला वाटतच होत हा माणसानं दवाखान्यामध्ये मोठे हाती कुठे नेलं आणि कोणतेही काम घ्यायचे नाही ह्या माणसाला आमच्याजवळ काम घ्यायचं राहिलं म्हणजे मोठे लाडका होती का बोलता, आणि कोणतेही काम झालं म्हणजे तिकडे कडा पडता मग. पण मी काय जाणार नाही, जातील तर जातील, नाही तर नाही जातील.
मंजुळा,
काय?
ह्या पुस्तका घे आणि मौद्याची यात्रा आहे, मौद्यामध्ये भव्य सेवक संमेलन आहे, तिथं आपल्याला ह्या पुस्तका वाट विकायची आहे.
हा हा हा,
आणि काही कर, पण तुझ्या माझा कार्यक्रम आहे.
हा, तुम्ही आरं म्हणा की बरं म्हणा, तुम्ही आरं म्हणा की खरं म्हणा, खरं म्हणा की खोटं म्हणा, हे पुस्तक घेणार नाही आणि मी विकायला नेणार नाही, हे तुम्ही जा.
अगं, तू ह्या पुस्तकीचा अपमान करतेस?
मी नाही करत अपमान.
हे पुस्तक म्हणजे साधी गोष्ट आहे? ह्या पुस्तकीविषयी तुला काय माहित आहे?
हवा.
हा.
मी म्हणते, रोज सकाळ झाली संध्याकाळ झाली, सकाळ झाली संध्याकाळ झाली का जा पुस्तका विकाले, जा पुस्तका विकाले. आणि एका दिवस तुम्ही गेला तर कोणता फरक पडते?
मंजुळा.
हा?
अगं, ते दोन शब्द ऐकतेस?
काय म्हणतो सांगा.
ऐकतेस का?
हो, सांगा.
डोक्यात भरवशील?
सांगायचं आहे की?
ऐक.
ऐक, सांगा मग.
न अशी वेड्या परी वागू नको बाई ग, न अशी वेड्या परी वागू नको बाई ग, विचार कर सखे साजनी, विचार कर सखे साजनी. अशी वेड्या परी वागू नको बाई ग.